महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध पक्ष संघटनांच्या वतीने अभिवादन, विविध कार्यक्रम संपन्न. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती दिवस हा मध्यरात्री भीमप्रेमी नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत साजरा केला. सकाळपासूनच या ठिकाणी धुळे शहरातील मध्यवर्ती असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास भीम अनुयायी यासह विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांनी महामानवाला अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सव निमित्ताने धुळे शहरात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, चहा, सरबत, महाप्रसाद वाटप, विविध कार्यक्रम घेण्यात आले असून त्यातलाच एक भाग म्हणून आज सकाळी महामानवाला अभिवादन करण्यात आले. यावेळेस समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने बुद्धवंदना घेण्यात आली. त्याचबरोबर बहुजन समाज पार्टीचे राज चव्हाण यांच्या वतीने संविधान पुस्तिका या ठिकाणी वाटप करण्यात आल्या. तर सदर चौदा एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त चौदा हजार संविधान पुस्तिका या ठिकाणी सर्व भीम अनुयायींना, धुळेकर नागरिकांना वाटप करण्यात येणार असल्याचे समजते. तर सकाळी या प्रसंगी या ठिकाणी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, धुळे शहर पोलीस निरीक्षक दीपक पाटील, माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, आमदार मंजुळाताई गावित, तुळशीराम गावित, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजपा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, आयुक्त अमिता दगडे पाटील, मनोज वाघ, चंद्रकांत ओगले, प्रतिभाताई चौधरी, चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, ज्येष्ठ नेते वाल्मिक अण्णा दामोदर, दिलीप आप्पा साळवे, हिलाल अण्णा माडी, किरण तात्या जोंधळे, पत्रकार मिलिंद बैसाने, शोभा बैसाने, रमेश श्रीखंडे, राज चव्हाण, भैया पारेराव, योगेश जगताप, कल्याण गरुड, शशी अण्णा वाघ, रामभाऊ सोनवणे, आबा खंडारे, राजेंद्र शिरसाट, जोसेफ अण्णा मलबारी, मधुकर चव्हाण, संदीप बैसाने, भिकन वराडे, खानदेश तेली समाज अध्यक्ष कैलास चौधरी, विलास अण्णा कर्डक, डॉक्टर सुशील महाजन, हर्षकुमार रेलन, युवराज आबा करंकाड, रवी बेलपाठक, देवीदास जगताप, मधुकर निकुम, सुनंद भामरे, हरिश्चंद्र लोंढे, देवीदास अण्णा जगताप, बाबा हातेकर, शशी मोगलाईकर, दिनेश बागुल, बबन चौधरी, हिरामन गवडी, चेतन मंडोरे, सुनील बैसाने, मणिबाबा खैरनार, संजय ऐरे, सामाजिक कार्यकर्ते संजय अण्णा भामरे, माजी नगरसेविका वंदनाताई भामरे, भाऊलाल वाघ, अशोक सुडके, पंकज धात्रक, आकाश परदेशी, विजय पाच्छापूरकर, ओम खंडेलवाल, अनिल थोरात, मोहिनी धात्रक, वैशाली शिरसाट, राजदीप आगडे, देवीदास घोडके, विशाल दिवरे, ॲडव्होकेट अनिल शिरसाट, गोपीसागर दिवरे, रणजित भोसले, अतुल सोनवणे, नरेंद्र परदेशी, पंकज भारसकर, ललित माडी, राजेंद्र काडे, योगेश इशी, चेतन जळे, धीरज पाटील, विनोद जगताप, भरत मोरे, प्राध्यापक विनय चौधरी, बी टी ऐरे, राजेश ब्राह्मणे, समरजित समरजित चीमा, विजय बागडे, जगन ताकटे, संजय नेतकर, एस एन डी टीचे प्राचार्य डॉक्टर चौधरी, डॉक्टर बापू सैंदाने, होमगार्ड पथक सुदाम वारुडे, विलास अण्णा कर्डक, विनोद चव्हाण सर, मंगला मोरे, दीक्षा खैरनार, पूनम भामरे, इंजिनियर पवार रावसाहेब, राष्ट्रवादीचे ज्ञानेश्वर माडी, सरोजताई कदम, संगीताताई खैरनार, नयनाताई दामोदर आदी सर्वच पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी अभिवादन केले. तर यावेळेस विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी, भीम अनुयायी, कार्यकर्ते, पदाधिकारी, तरुण वर्ग, भीम जनसमुदाय या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयघोष करीत या ठिकाणी अभिवादन कार्यक्रम पार पडला. तर यावेळी या प्रसंगी या ठिकाणी लोजपाच्या वतीने चहाचे वाटप करण्यात आले. तसेच या प्रसंगी या ठिकाणी प्रेरणा संस्थेच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळेस या प्रसंगी पार्वती परशुराम जोगी, नीलू पार्वती जोगी, स्वरा पार्वती जोगी, अलका पार्वती जोगी, राधा जोगी, शुभांगी नीलू जोगी, राशी जोगी, विशाखा जोगी, बबिता जोगी, रोहिणी जोगी, जान्हवी जोगी, प्रवीण शेटे, सागर शिंदे आदी सर्वच प्रेरणा संस्थेचे तृतीयपंथींनी देखील या ठिकाणी महामानवाला अभिवादन केले.
आणि प्रतिष्ठा ठेवू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा, सूरज चांद रहेगा. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. आज विश्वरत्न बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती उत्सव या ठिकाणी आज धुळे जिल्ह्यात नसून तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि जगातील एकशे बावन्न देशामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरी केली जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आज एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आम्ही देखील धुळे जिल्हा भारतीय बौद्ध महासभेतर्फे या ठिकाणी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्यासाठी सर्व भीमसैनिक एकत्र व सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी येऊन आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देऊन या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. तरी भारतीय बौद्ध महासभा धुळे जिल्हा शाखेतर्फे सर्व नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. जय.
सगळ्यांना सगळ्यांना मानापानाचा जय भीम. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एक एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सगळ्या नागरिकांना निळ्या व भगव्यामय शुभेच्छा. आज डॉक्टर बाबासाहेब ज्यांनी दलितांना अंधारातून उजेडाकडे नेले, ज्यांनी संविधान लिहिले आणि प्रत्येकाला जगण्याचा अधिकार दिला, मानाचा व मानाचा हक्क दिला, प्रत्येक नागरिकाला आपले अस्तित्व निर्माण करण्याची संधी दिली, अशा महामानवास कोटी कोटी प्रणाम करून आम्ही आमचे गुरु महामंडलेश्वर पा पार्वती परशुराम नंदगिरी व सगळं त्यांच्या काळूबाई शिष्य मंदिरा परिवारातर्फे सगळ्यांना बाबासाहेबांच्या भीम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि एकच सांगू इच्छितो, आले किती गेले किती, दरारा संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा. एवढं म्हणून आम्ही इथे. जय भीम, जय भीम.
आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती, त्यानिमित्ताने तमाम देशवासियांना या धुळेकर जनतेला मी शुभेच्छा देते आणि आजच्या दिवसाला एकच आव्हान करते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही संपूर्ण संपूर्ण भारत देशातच नव्हे तर अखंड जागतिक पातळीवर, विश्व पातळीवर ही जयंती साजरी केली जाते. परंतु फक्त जयंती साजरी करून भागणार नाही, त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान बहाल केलेलं आहे त्या संविधानाच्या माध्यमातून लोकशाही प्रत्येकाला, प्रत्येक सजीव असतील, निर्जीव असतील, अखंड या पृथ्वी तलावावर ज्या ज्या काही घटक आहेत त्या सगळ्यांना लोकशाही बहाल केलेली आहे. आणि लोकशाही वाचवायची असेल तर संविधान वाचवावं लागेल. आणि म्हणून अखंड या देश देशातील नागरिकांना मी आव्हान करते की प्रत्येकाने लोकशाही वाचवण्यासाठी, आपलं संविधान वाचवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, एवढंच मी आव्हान करते. आणि सगळ्यांना पुनश्च एकदा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भीम जयंतीच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय भारत.